नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा तुम्हाला हिरापूरचा बाजार आपण दाखवणार आहे. प्रत्येक मंगळवारी हिरापूरचा बाजार भरला जातो, तालुका जिल्हा बीड. आणि प्रत्येक मित्रांनो मंगळवारी बाजार भरला जातो बीडपासून. मित्रांनो, आज आपण जे आहे ते खिलार खोंडांची थोडीशी माहिती घेणार आहे. बाजारामध्ये काय रेट चालू आहेत काय नाही. सध्या बैल तर खूप खूप म्हणजे खूपच पॅक झालेला आहे बाजार, त्याच्यामुळे बैल पलीकडे जर शेतकऱ्या दाखवायचे म्हणलं तर शक्यच होत नाही, इतका पॅक बाजार आहे. आज आपण इकडं तुम्हाला छोट्याल्या खोंडांची किमती थोड्याशा आपण जाणून घेऊया. <clears throat> Ravan तात्या, याची काय सांगितली याची या वासराची?
कोणचे? दोन्ही
ह्याचे हे सुट्टे सुट्टे आहेत ना?
हे सत्तावीस हजार,
हा, ह्याचे सत्तावीस हजार आदत. ह्याचे किती?
छत्तीस,
ह्याचे छत्तीस हजार. हे बी आदतच आहे. हे पलीकडचे सरक ना भैया भांग जरा.
हा हा त्यांचे साठ.
ह्या जोडीमध्ये जोडीमध्ये साठ हजार सांगायला.
हा जोडी मी साठ.
व्यवहारात समजा होईल ना तात्या?
हा होत.
तर पाहताय मित्रांनो, असे वासरं इथं जोडीमध्ये साठ हजार रुपये सांगायला किंमत आहे आणि व्यवहारामध्ये किंमत ह्या कमी जास्त होत्या. पाहताय मित्रांनो वासरं कसे इथं. पाहताय,
एक मला एक देऊ, दोन मला दोन देऊ.
सांगा तात्या नंबर सांगा,
मला नाही सांगायला. ए सोन्या बाप्पा, नंबर सांग यांना.
नंबर सांगा सुनील भाऊ.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एकोणीस. ते पाहताय मित्रांनो, पलीकडचा एक आहे, हे एक आहे, हे तिन्ही आहेत. तिन्हीची किंमत सरासरी तीस हजार रुपयांनी सांगतात अंगद भाऊ. व्यवहारात आणखीन कमी जास्त होईल. हे जे सांगतात अठ्ठावीस हजार. या जोडीची किंमत सांगतात पंच्याहत्तर हजार. हे कसे आहेत दातावर अंगद भाऊ?
दोन चार.
दोन दात चार दात चालू आहेत. काय सांगा यांची? एक लाख पाच हजार. व्यवहारात समजा होईल इकडे तिकडे. नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ पन्नास चोवीस.
पन्नास चोवीस.
हे पाहुणे काय?
पाहता मित्रांनो, वासरं सांगायला किंमत एक पाच आहे, परंतु व्यवहारामध्ये किंमत आणखीनही कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट अंगद भाऊला फोन करा व हे गोरे खरेदी करायचा प्रयत्न करा. त्याला मागा, त्याला माग हटवतो. दोन्ही आदत आहेत ना? रेंगी फेंगीला रेंगील चालू आहे का?
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, रिंगील चालू.
बरं, काय यांची किंमत सांगायला?
पंचावन्न सांग.
पंचावन्न सांगायला आहे समजा, अजून त्यातून तुटतील समजा.
थोडेफार.
तर मित्रांनो, सरासरी पन्नासच्या पन्नास हजाराच्या जवळपास व्यवहार होईल.
पन्नासच्या वरच
तुम्ही डायरेक्ट शुभमला फोन करा व खरेदी करा.
रिंगीला धरून दे.
रिंगीला धरून देऊ म्हणते.
शेतकऱ्याचे
शेतकऱ्याचेच आहेत, बाजाराहून आणलेले नाहीत त्यांनी, शेतकऱ्याकडूनच खरेदी केलेले आहेत किंवा पलटी व्यवहार व्यवहार काहीतरी झाला असेल त्याचा, ते आलेले आहेत त्याला. नाही, शक्यतो ते बारीक वासरं घेत नाही. <clears throat> Number सांग.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचावन्न एकाहत्तर चौपन्न.
त्र्याण्णव झिरो नऊ पंचावन्न एकाहत्तर चोपन्न. विशाल, या पलीकडच्या जोडीच किती रे?
पंच्याऐंशी.
दोन दोन दात, पंच्याऐंशी. त्यांचे
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. हे सुट्टे आहेत का? हे दुईची जोड टाकली.
जोडे.
त्यांचे किती?
त्या दोन्हीचे त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. तर सुट्ट्या वासराचे किती हो? हे पस्तीस हजार. मधल्याचे पस्तीस. हे जोडीची पाहता यांची पासष्ट हजार रुपये किंमत आहे सांगायला. त्याचे पस्तीस, त्याचे चाळीस, खाली बसले त्याचे चाळीस, त्याचे पंचेचाळीस. या जोडीचे नव्वद हजार, त्या सुट्ट्याचे चाळीस हजार. तर पाहताय मित्रांनो, असा हा संपूर्ण जो आहे तो हिरापूरचा वासरांचा बाजार तुम्हाला आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
पैसे देतो.
सर, विशाल नंबर सांग रे. ए विशाल, नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो सात सव्वीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
हा.